आज सकाळी साडेनऊ ते दहाच्या सुमारास कल्याण पूर्वेतील सूचक नाका परिसरात ओव्हरहेड वायर पडून दोन घरात अचानक आग लागल्याची घटना घडली असून या आगीची माहिती स्थानिक लोकांकडून अग्निशमक दलाला मिळताच कल्याण पूर्व परिसरातील अग्निशमक दलाच्या टीमने घटनास्थळी दाखल होत काही वेळातच या आगीवरती नियंत्रण आणले. या आगीत कोणतीही जीवितहानी नाही झाली, मात्र यामुळे अनेक घरातील टीव्ही, फ्रीजसह इलेक्ट्रिक उपकरणे जळाल्याने लोकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
अशोक गायकवाड, एक नाका भीमनगर अ, परिसरात मी राहतो आणि या ठिकाणी साडेआठ वाजता साडेआठ वाजता ती मेट्रोला जाणारी लाईन आहे, तिचा स्फोट झाला साडेआठ वाजता. कमसे कम वीस मिनटं त्याची आग आग पत्र्यावर जळत होती. त्यामुळे जळ जळताना त्या मीटर लोकांचे शॉर्ट झाले. स्फोट झाल्यानंतर मीटर फटाफट उडले, घरातल्या वायरिंग जळल्या, टी व्ही जळली आणि पी ओ पी जळली, घरात नुकसान झालं. आम्ही लोकांनी घाबरून सगळे बाहेर निघलेलो. घरात सगळा धूर धूर झाला. मतलब आठ घरात आठ घराची या ठिकाणी मीटरची नुकसान झालेली आहे आणि सगळी आमच्या घरात पूर्ण धूर धूर झालेला आहे. मग एवढ्यासाठी आम्ही फायर ब्रिगेडची गाडी बोलवलेली होती, आम्ही ती आली इथे. भरपाई शासनातर्फे काय भेटावी? आम्ही काय इतके मोठे माणसं नाही आहेत, आम्ही झोपडपट्टीमध्ये राहणारे गरीब लोक आहेत.
जगदीश जावळे. घरामध्ये टी व्हीचं नुकसान झालं, मीटरचं नुकसान झालं, अं, परत फ्रीजचं नुकसान झालेलं आहे आणि जे सेटटॉप बॉक्सचं जी पिन होती ना ती उडून खाली पडलेली आहे. सगळं सगळं त्याचा स्फोट झालेला आहे. पुढं आमचं आता आम आमची मागणी अशी आहे की नाही का आम्हाला काहीतरी भरपाई मिळली पाहिजे सरकारकडून, एवढीच आमची मागणी आहे.
वो सुबह साढ़े आठ बजे वो लाइन का केबल गिरा और पूरा जो है लाइन का वो पूरा सब वायरिंग जितना था वो सब पकड़ लिया था।
क्या हुआ था?
पूरा लाइन वो सब उतरने लगा था दीवार में। और ये सब अदाई गदाई जितना था, ओढ़ना कपड़ा, मोबाइल भी हमारा, वो सब जल के ख़त्म हो गया. बस ये जो है वही है, सब जल गया था.
महानंदा भोसले. ते वायर ज जळली पडली, त्याच्यामुळं घर जळाले आणि आठ चार पाच घरांच्या म्हणजे लाईटी वगैरे पण जळल्या. त्याच्यामुळे ने वायर आहे, त्याच्यासाठी काहीतरी असतं त्याची गोरगरिबाचं काही नुकसान झाले असेल ती भरून देणे आणि नेहमीच पडते म्हणजे वायर.
ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.